प्रशांत कोरटकरला 3 दिवसीय पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. कोरटकरला पोलीस कोठडी की न्यायालयीन कोठडी याबाबत सुनावणी झाली आहे. न्यायालयात येणाऱ्या प्रत्येकाची आता कसून चौकशी होती आहे. कोर्टाशी संबंधित काम नसल्यास कोर्ट आवरत येण्यास पोलिसांकडून मनाई आहे. तर प्रशांत कोरटकरवर हल्ल्याचा प्रयत्न करणाऱ्या जयदीप शेळके याला पोलिसांनी आज ताब्यात घेतले आहे. कोर्टात जाताना थांबवताना आंदोलनकर्त्याचे कपडे फाटले. प्रशांत कोरटकर बद्दलच्या सुनावणीकडे जिल्ह्यासह राज्याचं लक्ष आहे.
अहो, दाखवा लागलो की, दाखवा लागलो ना, बघा तरी, बघा तरी.
राजस्थानच्या गौरवशाली इतिहासात राणा सांगा यांचं नाव आदरानं घेतलं जातं. मात्र आज त्यांच्यावर केलेल्या वादग्रस्त विधानामुळे सभागृहात चांगलाच वाद रंगला. समाजवादी पक्षाचे राज्यसभा खासदार रामजीलाल सुमन यांनी राणा यांच्यावर वादग्रस्त विधान केल्याने राजपूत समाज चांगलाच आक्रमक झालाय. तर राज्यसभेचे सदस्य रामजीलाल सुमन यांनी महाराणा प्रताप यांचे वंशज राणा सांगा यांच्याबद्दल संसदेत अपशब्द बोलल्याबद्दल धुळ्यात राजपूत समाजाच्या वतीनं यांचा जाहीर निषेध करण्यात आला. तसेच रामजीलाल सुमन यांचे पोस्टर हे धुळे शहरातील सर्व सार्वजनिक शौचालयात लावले जात आहेत.
मागे येणार आहे, मागे सरकणार आहे.
महाराणा प्रताप सिंह की जय, राणा सांगा की जय, राणा संग्राम सिंह की जय. अरे या हरामखोर रामलाल
रामराव सुखच्या बैलाला रे भो.
हे राज्यसभेचे खासदार आहेत. यांना पब्लिक म्हणजे यांना जे पब्लिकने निवडून दिलं असतं त्याच्यापैकी काही काही लोकांनी यांना निवडून पाठवलेलं आहे. हे बोलण्यासाठी पाठवलं आहे, पण हे बेताल वक्तव्य करायला लागलेले आहेत. ज्यांना इतिहास माहिती नाही त्यांना इतिहासाची जाणीव करून देण्यासाठी आणि यापुढे भविष्यात असं कुठलंही बेताल वक्तव्य व्हायला नको म्हणून आम्ही सर्व समाज बांधवांनी यांचं हे पोस्टर धुळे शहरातल्या प्रत्येक टॉयलेटमध्ये लावण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यावर विधी केल्यानंतर त्यांना लक्षात येईल की आपली लायकी काय. ज्यांना बोलता येत नाही त्यांना म्हणजे एकदा त्यांनी गुपचूप बसलं पाहिजे किंवा जर इतिहासाची माहिती नसेल तर माहिती करून बोललं पाहिजे. भविष्यात असं कुठल्याही नेत्याकडनं हे होणार नाही, चुकीचं वक्तव्य होणार नाही याची काळजी घेण्यासाठी किंवा ते त्याला त्याच्यावर हे आणण्यासाठी आम्ही यांचं पोस्टर पब्लिक टॉयलेटमध्ये लावतोय आणि त्या पद्धतीने निषेध व्यक्त करतोय.
नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवाचे आमदार आमशा पाडवी यांची विधानसभा व चंद्रकांत रघुवंशी यांचे विधान परिषदेवरती निवड झाल्याबद्दल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नंदुरबारमधील जनतेप्रती आभार व्यक्त करण्यासाठी 31 मार्च रोजी नंदुरबार जिल्ह्यात येत आहेत. तर अक्कलकुवा येथील कालिका माता मंदिराजवळील मैदानात दुपारी 1 वाजता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जाहीर सभा होणार आहे. नंदुरबार जिल्ह्यातील शिवसेनेचे बळ दाखवून सर्व शिवसैनिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशी विनंती आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केली आहे.
या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री व आमचे नेते शिवप्रमुख आदरणीय एकनाथ शिंदे साहेब नंदुरबार जिल्ह्याच्या जनतेचे आभार मानण्यासाठी नंदुरबारमध्ये येत आहेत. त्यासाठी व शिवसेना या जिल्ह्यात मजबूत आहे हे दाखवण्यासाठी सगळ्यांनी मोठ्या संख्येने अक्कलकुवा येथे सभेच्या ठिकाणी उपस्थित राहावं अशी माझ्या आणि आमच्या दादांच्या वतीने विनंती करतो. 31 तारखेला दुपारी 1 वाजता पूर्ण नंदुरबार जिल्ह्याच्या शिवसैनिकांनी तिथं हजर राहावे अशी पुनश्च आग्रहाची विनंती.
गेल्या कित्येक वर्षांपासून कापूस उत्पादक शेतकरी महाराष्ट्र सरकारकडे आशेने पाहतोय. कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा मोबदला तर दूरच, परंतु खर्च सुद्धा निघत नाहीये, कारण कपाशीला बाजारामध्ये भाव नाहीये. जे शेतकरी बांधव सरकारकडे आशेने पाहत होते, परंतु सरकारने मोबदलाही दिला नाही, भाव घेणे तर दूरच, परंतु कपाशीच्या बी बियाणामध्ये भरघोस अशी वाढ केली आहे. शेतकऱ्यांचं कंबरडं मोडण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून चालू आहे अशी घणाघाती टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या महिला प्रदेश अध्यक्षा रोहिणी खडसे यांनी सरकारवर केली आहे.
नमस्कार. गेल्या कित्येक वर्ष झाले कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा कपाशीचा योग्य मोबदला मिळण्यासाठी महाराष्ट्रातला कापूस उत्पादक शेतकरी बांधव हा सरकारकडे मोठ्या आशेने बघतोय. पण आपण बघतोय की कापूस उत्पादकांना योग्य तो कापसाला मोबदला तर दूरच, पण त्यांचा जो उत्पादन खर्च आहे तो देखील आजच्या घडीला निघू शकत नाही, कारण त्यांच्या कापसाला योग्य तो भाव आज बाजारामध्ये उपलब्ध नाही. जे शेतकरी बांधव महाराष्ट्रातल्या सरकारकडे आशेने बघत होते की आमच्या कपाशीला योग्य तो मोबदला मिळावा, जर तुम्ही मोबदला देऊ शकत नसाल तर त्यांना अनुदान तरी जाहीर करावं, अशा परिस्थितीमध्ये भाव देणं तर दूरच, पण जे बीजी बियाणं आहे त्या बीजी बियाण्यांच्या प्रति 475 ग्रामची जी बॅग शेतकरी बांधव विकत घेतात त्या बॅग मागे प्रति बॅग 37 रुपयाची वाढ सरकारने केलेली आहे. म्हणजे एका बाजूला तुम्ही कापूस उत्पादक शेतकरी बांधवांच्या कपाशीला भाव तर देऊ शकत नाहीत, त्यांचा उत्पादन खर्च देखील आज निघणं अशक्य झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम करण्याच्या ऐवजी तुम्ही बी बियाण्यांचे भाव वाढवता आहेत आणि अजून शेतकऱ्यांचं कंबरडं मोडण्याचं काम सरकारच्या माध्यमातून चालू आहे. आणि खरंच सरकारला शेतकरी बांधवांच्या प्रती थोडीशी तरी प्रेम, आपुलकी आहे का, हा प्रश्न उत्पन्न व्हायला जागा आहे. कारण आज त्यांचं जे हक्काने पिकवलेलं पीक आहे त्याला मोबदला तर नाहीच, पण बी बियाणे असतील, खतं असतील, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जी भरमसाठ वाढ झालेली आहे त्यामध्ये शेतकरी बांधवांचं कंबरडं मोडून त्यांना आत्महत्येकडे प्रवृत्त करणारे हे सरकारचे निर्णय आहे असं म्हणायला वाव आहे. कारण आजही आपण बघितलं तर जळगाव, फक्त एकट्या जळगाव जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षी 168 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आणि ह्या येत्या मागच्या 2 महिन्यांमध्ये जवळजवळ 40 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याचा रेकॉर्ड आहे. म्हणजे तुम्ही शेतकरी बांधवांना आत्महत्या करायला प्रवृत्त करता आहात का? आणि जर अशी परिस्थिती असेल तर ह्या सरकारवरती मनुष्यवधाचा गुन्हा नोंद का करण्यात येऊ नये हा आम्हा सगळ्यांना पडलेला प्रश्न आहे. सरकारला या निमित्ताने माझी विनंती आहे की सरकार म्हणून शेतकरी बांधवांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम तुम्ही करावं. त्यांच्या पिकाला योग्य तो भाव आपण देऊ शकत नसाल तर जी बी बियाणे असतील किंवा खतं असतील ह्यामध्ये तरी जी होणारी वाढ आपल्या सरकारकडून होते आहे ती तरी आपण करू नये आणि आमच्या शेतकरी बांधवांचं कंबरडं मोडण्याचं काम आपण थांबवावं, त्यांच्या पाठीशी उभं राहावं एवढीच विनंती करते. कारण जी बी बियाणे किंवा बीजीचं जे बियाणं आहे हे बियाणं जे आपण आत्ता मार्केटमध्ये येणार आहे त्याच्यामध्ये मागच्या वेळेस आपण बघितलं असेल की बोंड अळी ही मोठ्या प्रमाणामध्ये आली होती, ज्याने उत्पादन हे कमी झालेलं आहे प्रति एकरी. आणि अशा परिस्थितीमध्ये उलट BG3 BG4 असं ॲडव्हान्स बियाणं येण्याची शेतकरी बांधव अपेक्षा करत होते, पण असं न होता जे बियाणं आहे तेच तुम्ही महाग करून ठेवलंय, म्हणजे त्याच्यात सुधारणा तर केली नाही पण महाग करून ठेवलंय. म्हणजे ही देखील शेतकरी बांधवांवरती अन्याय करणारी सरकारचं हे धोरण आहे. सरकारने ह्याच्यावर लवकरात लवकर निर्णय घ्यावा, बी बियाणं हे ॲडव्हान्स करून द्यावं. जे बीजीचं बियाणं आहे हे 3 BG3 BG4 करून त्याच्यावरती संशोधन करून ज्याच्यावर बोंडअळीचा प्रादुर्भाव होणार नाही असं त्याच्यावर संशोधन करून ते ॲडव्हान्स बियाणं शेतकरी बांधवांना द्यावं, जेणेकरून उत्पादनामध्ये वाढ होईल, अशी अपेक्षा सरकारकडून करतो. धन्यवाद.
सिडकोच्या लॉटरीमधील घराच्या वाढीव दराच्या विरोधात मनसेची अनोखी मोहीम सुरू आहे. सिडकोच्या लॉटरीमधील वाढीव दरांच्या विरोधात वाशी येथे मनसे व सिडको सोडतधारक यांच्या वतीनं मिळून पोस्टर कार्ड मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेअंतर्गत सिडको सोडतधारक मोठ्या संख्येनं जमून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री, सिडको वरिष्ठ अधिकारी, आमदार, खासदार यांना पत्र पाठवले असून या पत्राद्वारे घरांचे दर कमी करण्याची मागणी केली आहे.
त्याच वेळेस माजी अध्यक्ष सिडकोचे जे आहेत ते शिरसाट साहेब यांनी जाहीर केलं की ते 20 ते 25% घरांचे दर कमी करणार आहेत. ह्या आशेवरती आणि सध्या सत्तेत असणारे एकनाथजी शिंदे साहेब हे उपमुख्यमंत्री, ते नगर विकास खातं त्यांच्याकडे असल्यामुळे आम्हाला एक आशा होती की 20-25% जे त्यांनी शिरसाट साहेबांनी जाहीर केलं त्या पद्धतीने होतील, म्हणून आम्ही पुढचे अमाऊंट भरली आणि आता आम्ही त्याच अपेक्षेने सरकारकडे पाहत आहोत. आणि त्या पद्धतीने आज हजारो सगळ्या सिडको जे ते एकत्रित संघटित होऊन वेगवेगळ्या स्वरूपाच्या आंदोलनाच्या स्वरूपामध्ये किंवा आज जे आपण पोस्ट कार्ड जे मोहीम हाती घेतली आहे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच जे सिडको MD single साहेब यांच्यापर्यंत आमचं म्हणणं पोहोचवण्याचा प्रयत्न आज आम्ही करत आहोत. आम्हाला जे स्क्वेअर फीटचं जर जो एरिया आहे त्यामध्ये पण तफावत दिलेली आहे आणि आमची आता एकच मागणी आहे, शिरसाट साहेबांना जे कळालं सर्वसामान्यांची आर्त किंवा जे त्यांचं म्हणणं आमचं म्हणणं जे कळालेलं आहे 20 ते 25% ते घराचे दर कमी करावेत, हीच विनंती सरकारला आम्ही करत आहोत.
सिडको 24 आणि 25 ची विजेता आहे. LIG वाशीला माझा रूम लागलाय. पहिले जेव्हा जाहीर झाली तेव्हा आम्हाला प्राइस डिक्लेअर नव्हती झालेली, फक्त आम्ही फॉर्मचे पैसे आम्ही भरले. त्यानंतर आता जे आहे ते 74 लॅक आहे. नंतर मी सिडकोला जाऊन चौकशी केली तर त्याची 89 लॅक झालं. ते 89 लॅक कम्फर्ट म्हणजे आमच्या आवाक्याच्या बाहेर आहे. इव्हन आम्ही दोघेही कमवू तरी आम्ही EMI नाही देऊ शकत. त्याच्यावर त्याचा EMI 70-80 आणि लोन पण होऊ शकणार नाही. मग आम्ही कसे घेणार ते? आणि सर्वसामान्य म्हणतात तर सर्वसामान्यप्रमाणे रेट्स पण करायला पाहिजे. जसे 30-40, 20-30 अशा प्रमाणे असेल तर आम्ही घेऊ शकतो आणि घर पण आमचं चालू शकतो. आम्ही कॉमन वाईफ, आम्ही हाऊस वाईफ आहोत सगळे. समजा आता मला नंतर परत जॉईंट करावं लागणार ऑफिस, म्हणजे काय हे असं असेल तर प्लीज माझ्याशी सिडकोला विनंती आहे की तुम्ही हे सगळं डिटेल्स चेक करा की एक्झॅक्टली काय आहे, किती लोक अफोर्ड करू शकतात, त्याप्रमाणे प्राइजेस लावा. मोठे आमचे आपले हेड आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, एकनाथ शिंदे साहेब आहेत, फडणवीस साहेब आहेत. प्लीज त्यांनी प्लीज ह्याच्यामध्ये सगळं डिटेल्स तरी पण काढावे. असे आमचे गजानन सर आहेत, जे आमच्या सपोर्टला आहेत. म्हणून माझ्या आमच्या सगळ्या महिलांची हीच विनंती आहे की दर कमी करावा. वरतून आम्ही जाऊन सिडकोचे फ्लॅट, सॅम्पल फ्लॅट चेक केले, त्याचे हे दाखवले ते पण छोटे आहेत, म्हणजे एक बाई अशी उभी पण नाही राहू शकत. अगर इव्हन वॉशिंग मशीनला जागा नाही, वॉटर सप्लायचं काही स्टोरेज सांगितलं नाहीये का, तिथे टाकीच नाही. आणि इव्हन आता वाशीला हर गुरुवारी पाणी येत नाही, म्हणजे आज काल पाणी आलंय तर आज पाणी नाही आलंय. मग त्याचं कसं, म्हणजे एवढं आम्ही 1 CR पर्यंत जाणार, असं टोटल सगळं केलं तर 1 CR पकडा, 1 CR मध्ये मग प्रायव्हेटला आम्ही घेऊ शकतो, मग कॉमन मॅन साठी काहीच नाहीये ना. मग प्लीज हे तुम्ही जे आहे आता न्यूज चॅनल आम्हाला सारखं विचारते की काय झालंय, त्यामुळे आमचं हे आहे की तुम्ही जाऊन हे सगळं पब्लिश करा सगळीकडे आणि ते आपले एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेबांकडे जायला पाहिजे हे सगळी गोष्टी, आमचं तेच म्हणणं आहे. मग प्लीज तुम्ही जरा.
रूपाने म्हणजे ज्यांची लोन घ्यायची कॅपॅसिटी नाही, ज्यांची उत्पन्न तेवढं नाहीये, त्या किमतीच्या वरती घर आहेत. आणि आता अशी परिस्थिती निर्माण झाली सामान्य व्यक्तींची की आम्ही घर घ्यायचं की सिलेंडर करायचं. अगोदर 1.5 लाख रुपये मागितले, आता परत पैसे मागतात, 1.5 लाख रुपये घ्या, तुम्ही कन्फर्मेशन काढा. लोकांकडे पैसे नाही आणि लोकांकडे पैसे नसताना सुद्धा तुम्ही त्यांच्या खिशामधनं पैसे काढायचे कसे काढायचे हाच विचार करता. आज तुम्ही हे कमीत कमी जनरली हा तरी विचार केला पाहिजे सरकारने की तुम्ही जी LIG ची ती कॅटेगरी बनवली आहे, तुम्ही त्याच्यात किती पद्धतीने किती रुपये लोन भेटू शकतं, काय भेटू शकतं, हे सगळं त्यांनी तुम्ही अभ्यास केला पाहिजे. आज तुमचे मोठमोठे अर्थमंत्री सर्व काही बसलेले आहे, तुम्ही का विचार करत नाही सामान्य व्यक्तीचा? फक्त तुम्ही लाडक्या बहिणींना तुम्ही पैसे देता, ते मग हे लाडक्या बहिणींचं घर नाहीये का? मग त्यांचा पण तुम्ही तो विचार करा ना की काय किती रुपयांनी पैसे घर घेतलं मिळालं पाहिजे त्यांना, हा पण सर्वसामान्याचा विचार करा. आणि मी हेच करतो, हेच म्हणणं आहे माझं की आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं की सामान्य लोक आणि मराठी माणसाचे जे आहे त्यांना कमीत कमी किमती करून त्यांना घर देण्याचा प्रयत्न करावा, ही आम्ही नम्र विनंती करतोय सिडकोला. म्हणून आम्ही पहिला आंदोलन केलं, साखळी आंदोलन केलं. आज आमचे गजानन काळे साहेब आहेत, त्यांनी आज आम्हाला पोस्टामध्ये कार्ड करून की आपला उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री ह्यांना पण आम्ही संदेश पोहोचवतो. विधिमंडळात अधिवेशन झालं पण अधिवेशनात सुद्धा ह्याचा कोणी चक्काचक काढला नाही. म्हणून आम्ही हे जागृत सरकारला जागृत करावं यानिमित्त आम्ही पोस्ट कार्डाद्वारे आम्ही पत्र आज आम्ही हे आंदोलन केलेलं आहे.
याच्यानंतरची तुमची भूमिका, त्यावेळेला तत्कालीन मुख्यमंत्री जे स्वतःला कॉमन मॅन म्हणायचे आणि सर्वसामान्यांना घरं परवडतील यासाठी त्यांनी ती योजना आखलेली, परंतु आता कॉमन मॅन गेले कुठे?
हाच प्रश्न आम्हाला आहे. जेव्हा लॉटरी निघाली निवडणुकीच्या अगोदर, तेव्हा साधारणतः 1.25 लाख 1.5 लाख लोकांनी अर्ज केले आणि त्यावेळी बी प्रश्न होता की या घरांच्या किमती जास्त असतील. तेव्हा शिवसेनेचे मंत्री आणि इथले सिडकोचे अध्यक्ष संजय शिरसाट यांनी म्हटलं होतं की या किमती 20 ते 25% कमी होतील. पण आपण बघतोय की सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री म्हणणारे एकनाथ शिंदे तर तेव्हाही नगरविकास मंत्री होते, आताही नगरविकास मंत्री आहेत, त्यांच्याच अंडरखाली हे सिडको महामंडळ चालतं. आणि आता निवडणूक झाल्यानंतर बघतोय की आपण ह्या किमती गगनाला भेटलेल्या आहेत. म्हणजे तुम्ही केंद्र सरकारची गाईडलाईन आहे की EWS कॅटेगरीमध्ये त्यांचे उत्पन्न मर्यादा 3 ते 6, किती 3 ते 6 लाख, आपलं किती 3 लाखापेक्षा कमी ही EWS ची उत्पन्न मर्यादा आहे आणि LIG ची उत्पन्न मर्यादा ही 3 लाख ते 6 लाख आहे. पण सिडको हे एकमेव महामंडळ आहे की सिडकोने आपल्या प्रधानमंत्री आवास योजनेची जी गाईडलाईन आहे ती धुडकावून लावलेली आहे. अख्ख्या भारतामध्ये जेवढ्याही मेट्रो सिटीज आहेत, अहमदाबाद असेल, दिल्ली असेल, मुंबई असेल, या सर्व शहरांनी प्रधानमंत्री आवास योजनेच्या गाईडलाईनचं पालन केलेलं आहे. फक्त एकमेव नवी मुंबई महानगरपालिका अशी काय आहे की त्यांनी धुडकावून लावलं. त्यांनी EW ची उत्पन्न मर्यादा केली 6 लाखापेक्षा कमी आणि LIG ची मर्यादा केली तुम्ही 6 लाखापेक्षा जास्त. 6 लाखापेक्षा जास्त याचा अर्थ काय? उद्या म्हणजे काय, उद्या मुकेश अंबानी पण ह्याला पात्र आहेत का? तुमचं असं म्हणणं आहे का तुम्हाला? LIG याचा अर्थ काय? आर्थिकदृष्ट्या तुम्ही म्हणताय की दुर्बल घटक म्हणजे काय, मुकेश अंबानी हे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकामध्ये येतात काय, असं म्हणणं आहे का सिडकोचं? म्हणजे सिडकोचा भोंगळ कारभार आहे. केंद्र सरकारने दिलेले नियम किंवा राज्य सरकारने घातलेले नियम हे पायदळी तुडवायचे आणि कोणाच्या लांगुल चालण्यासाठी चाललेलं आहे. त्यासाठी मनसेने काही दिवसापूर्वी आपण बघितलं, आम्ही मागच्या बऱ्याच दिवसापासून सिडकोचे तत्कालीन MD single साहेब यांची अपॉइंटमेंटसाठी वेळ मागतोय, पण ते अपॉइंटमेंट द्यायला तयार नाही. त्यासाठी आम्ही आता मागच्या काही दिवसापूर्वी साखळी आंदोलन केलं आणि साखळी आंदोलनातून सिडकोला आणि प्रशासनाला आम्ही इशारा दिला. आता अजूनही जर विजय सिंगल साहेब जर आम्हाला वेळ देत नसतील तर ह्याचा पुढचं पाऊल म्हणून आम्ही आता आज इथले सिडकोचे MD असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील आणि इतर आमदार खासदार यांना आजपासून आम्ही पोस्टकार्ड मोहीम चालू केलेली आहे. या मोहिमेअंतर्गत शेकडो हजारो सिडको सोडतधारक हे पत्र देतील सरकारला, शासनाला, तसेच सिडकोला.
आग लागल्यास कसा बचाव करावा, कोणत्या उपाययोजना कराव्यात याबाबत कल्याण अग्निशामक दलाच्या वतीनं कल्याण पश्चिम येथील एका शाळेत विद्यार्थ्यांना अग्निसुरक्षा प्रशिक्षण देण्यात आले. या प्रशिक्षणादरम्यान अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष प्रात्यक्षिके दाखवून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तर विशेष म्हणजे कोरोना काळात उभारण्यात आलेल्या कोविड कक्षामध्ये बसविण्यात आलेले फायर इन्स्ट्रुमेंट आता पालिकेच्या शाळेतही बसवण्यात आलेत.
मध्ये फायरचं प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे, काय कारण आहे?
आपणा सर्वांना माहिती आहे की माननीय आयुक्त महोदया ह्या विद्यार्थी व शाळेच्या सुरक्षिततेच्या बाबतीत किती कटाक्ष आहे त्यांचा.
त्यालाच अनुसरून आज महानगरपालिका क्षेत्रातील ज्या सर्व शाळा आहेत त्या शाळांना फायर फायटरचे जे सिलेंडर दिलेले आहेत आणि आग लागल्यानंतर काय उपाययोजना करावी यासाठी प्रत्यक्ष शाळेतील जी बालकं आहेत त्यांना प्रशिक्षण देणं गरजेचं आहे. कारण प्रत्यक्ष आग लागल्यानंतर काय उपाययोजना करावी हे मुलांच्या माध्यमातून सर्व नागरिकांपर्यंत किंवा ती सोसायटी किंवा चाळ असेल तर यांच्यामध्ये जनजागृती करणं अगदी सहज आणि सोपं जातं. त्याचाच एक भाग म्हणून आज 12वीची महानगरपालिकेची आमची जी शाळा आहे इथे आज हे प्रात्यक्षिक इथं आयोजित करण्यात आलं होतं. विद्युत विभागाचे भागवत साहेब यांनी सर्व शाळांना हे फायर फायटर सिलेंडर दिलेले आहेत आणि फायर डिपार्टमेंटच्या चौधरी साहेब आणि त्यांची सर्व टीम यांनी प्रत्यक्ष ते प्रात्यक्षिक करून दाखवलेलं आहे की आग लागल्यानंतर कशा पद्धतीने त्याचं शमन केलं पाहिजे हे प्रत्यक्ष त्यांनी दाखवलेलं आहे. आणि अशाच पद्धतीने इतर ज्या महापालिकेच्या शाळा आहेत तिथे प्रत्यक्ष जाऊन याच पद्धतीचं प्रशिक्षण प्रत्येक शाळेतल्या मुलांना दिल्या जाणार आहे.
विद्यार्थी असतात, शाळेची काय परिस्थिती आहे, त्यांना फायर इन्स्ट्रुमेंट काय काय लावलेले आहेत आणि कोविड काळामध्ये जे फायर इन्स्ट्रुमेंट होते ते त्याचा देखील वापर करणार होते, काय नाही?
हो, तेच कोविड काळातली जी होती फायर एक्स्टिंग्विशर तेच आता सर्व शाळांमध्ये बसवलेले आहेत आणि म्हणूनच त्याचं प्रशिक्षण ते कसं ओपन करायचं, त्याचं आगीवरती कशा पद्धतीने नियंत्रण मिळवायचं तेच प्रशिक्षण आज त्या एक्स्टिंग्विशरचं देण्यात आलेलं आहे.
नांदेड महापालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन निविदा प्रक्रियेच्या चौकशीचे मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेत.
दिनांक 13/12/2024 रोजी नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका अंतर्गत च्या मार्फत ई टेंडर नोटीस क्रमांक 11754 2024-25 मार्फत एक घनकचरा व्यवस्थापन, डोर टू डोर कचरा कलेक्शन व डम्पिंग ग्राउंडपर्यंत ट्रान्सपोर्टेशन या बाबतीमध्ये एक निविदा काढण्यात आलेली होती. आमचं म्हणणं एक होतं की आज नांदेड महानगरपालिकेची आर्थिक परिस्थिती बघता गेल्या वेळेस जी याच कामाची जे निविदाची किंमत जी होती ती 100 कोटी होती आणि आज असं काय घडलं की या 2-3 वर्षामध्ये की या निविदाची किंमत 100 कोटीहून डायरेक्ट 250 कोटी ही निविदा काढण्यात आलेली आहे. आणि आमचा साफ प्रशासनावर असा आरोप आहे, कोणाच्या दबावामध्ये हे काम तर काही ते करत नाहीत ना, कारण ज्या एजन्सीला मागे बऱ्याच वेळेस नोटीसही पाठवण्यात आलेल्या होत्या की तुमचं काम समाधानकारक नाही आहे आणि जी एजन्सी मागील 4-5 वर्षापासून काम करत आहे त्याला एक्सटेन्शन एक्सटेन्शन देत हे प्रशासन आज आम्हाला दाट शक्यता आहे, शंका आहे की हेच एजन्सी नाव बदलून परत एकदा त्यांच्या सोयीनुसार या निविदेमध्ये अटी टाकून त्या निविदा काढण्यात आलेली आहे व सोयीस्कर कोणत्या तरी एखाद्या ठराविक एजन्सीला याचा फायदा व्हावा यासाठी ही निविदा काढण्यात आलेली आहे. याबाबत माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना आम्ही तक्रार केलेली होती की याबाबत आपण त्यांनी माननीय आयुक्तांना आदेशित केले या सर्व कामाची सखोल चौकशी करून अहवाल सादर करावा व तोपर्यंत ही निविदा प्रक्रिया पूर्णत्वाकडे नेऊ नये.
उन्हाळ्याला सुरुवात होताच बाजारात फ्रीजला मोठ्या प्रमाणावर मागणी असते. मात्र सर्वसामान्य नागरिकांना फ्रीज घेणं शक्य नसल्याचं गरिबांचा फ्रीज म्हणून ओळखला जाणारा मातीच्या माठांचा विक्रीत आता मोठी वाढ झाल्याचं दिसून येत आहे. बाजारात विविध प्रकारचे माठ विक्रीसाठी दाखल झाले असून माठ खरेदी करण्यासाठी नागरिकांची गर्दी वाढली आहे.
माझं नाव ज्योतिबाई शांताराम चव्हाण. आम्ही परिसरात राहणार, जुने धुळे, सुभाष नगर, 2 नंबर शाळेसमोर. आमचा पारंपरिक धंदा आहे. तर आमचा जवळजवळ ही तिसरी पिढी चालू आहे. तर या धंद्यात आमचं मन लागलेलं आहे म्हणून आम्ही हा धंदा सोडला नाही. तर पण मातीचा प्रॉब्लेम येतो, माती मिळत नाही, सरपण मिळत नाही, वर्ष परत भाव वाढत चालला आणि नागरिकांना पण मग माठाची गरज आहे म्हणून करावं लागतं. गरीब लोक काही फ्रीज घेऊ शकत नाही. तर आपलं हे माठ हाच फ्रीज आहे. याच्याने जेवढं आपलं मन भरलं जातं पाणी पिल्यावर, तसं फ्रीजचं पाणी आपल्याला सहन होत नाही. त्याच्यामुळे आपलं हे पारंपरिक धंदा हे चालूच राहणार आहे. गेल्या वर्षापासून नागरिकांची खूप मोठी मागणी वाढलेली आहे. त्याच्यामुळे आपला ह्या 10% भाव वाढणारच आहे.
बाळासाहेब म्हणायचे, राज्यावर देशावर प्रेम करणारे मुस्लिम भारतीय आहेत, त्यांना आम्ही मानतोच. जे पाकिस्तानचे झेंडे नाचवतात त्यांच्या विरोधात आम्ही आहोत, अशी प्रतिक्रिया यावेळी मंत्री उदय सामंत यांनी दिली आहे.
अल्पसंख्याक अध्यक्ष जे प्यारेलाल आहेत, तेच आता त्यांच्या विरोधात तक्रार करतायत की हे असे वक्तव्य करणं योग्य नाही.
नाही, याच्यामध्ये मला असं वाटतं की त्यांनी काय वक्तव्य केलं होतं याच्यापेक्षा आम्ही शिवसेना म्हणून काय काम करतो हे देखील त्यांना आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला होता की बाळासाहेबांची पूर्वीपासूनची वंदनीय बाळासाहेबांची भूमिका होती की राज्यामध्ये राहणारा मुस्लिम समाजाचा माणूस असू दे, देशामध्ये राहणारा असू दे, त्यांना राज्यावर आणि देशावर प्रेम केलं पाहिजे. जो देशावर प्रेम करणारा मुसलमान आहे त्याचं समर्थन आम्ही सगळेच करतो आणि म्हणूनच साबीर शेख सारखा एक कार्यकर्ता मुस्लिम समाजाचा हा 1995 ते 99च्या सरकारमध्ये वंदनीय बाळासाहेबांच्या आशीर्वादानं मंत्री होता. जे देशावर प्रेम करत नाहीत, जे पाकिस्तानी धार्जिणे आहेत, जे पाकिस्तानवर प्रेम करतात, पाकिस्तानचे झेंडे नाचवतात आणि पाकिस्तानचं गुणगान गाणारे जी लोक आहेत त्यांच्याबद्दल आम्ही विरोधात आहोत आणि ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
कुणाल कामरा जो आहे त्याला पोलिसांच्या थर्ड डिग्रीचा वापर करावा लागेल असं शंभूराज देसाई म्हटले, त्यामुळे टीका होती.
नाही तर काही बोलले तरी टीका होते, पण कामरानं पण विचार केला पाहिजे ना काय बोलायला, काय बोललं पाहिजे. मला तर असं वाटतं की एकनाथ शिंदे साहेबांवर त्यांनी टीका केली, हा जरा भाग जरा आपण बाजूला जर ठेवला, <clears throat> कदाचित तुमचा गैरसमज असा झाला असेल की एकनाथ शिंदे साहेबांवर टीका केली म्हणून आम्ही आक्रमक झालो. ते तर 100% आक्रमक झालेलोच आहोत, परंतु त्याची प्रवृत्ती बघा. अर्थमंत्री देशाच्या निर्मला सीतारामन एक महिला आहे, त्यांच्यावर घाणेरड्या भाषेत त्यांनी टीका केलेली आहे. सुप्रीम कोर्टावर जी टीका केली हे जर आपण बघितलं आणि वाचलं तर आपल्याला देखील आश्चर्याचा धक्का बसेल. आनंद महिंद्रा असतील, मुकेश अंबानी असतील, यांच्यावर देखील त्यांनी टीका केलेली आहे. एक दोन विमान कंपन्यांनी त्याला त्याच्या लायकीप्रमाणे विमानात घ्यायचं नाही असा देखील निर्णय घेतलेला आहे. अशा व्यक्तीचं, विकृत व्यक्तीचं समर्थन करणं ही महाविकृती आहे आणि म्हणून मला असं वाटतं की शंभूराजांनी ऍक्शनला दिलेली ती रिॲक्शन होती.
टेरर फंड त्याला दिला जातो असा सुद्धा आरोप येतो आणि मागच्या 2 दिवसात 4 कोटी रुपये त्याच्या खात्यात परदेशातून जमा झाले.
राहुल कलालने आरोप केलेला आहे.
आरोप म्हणण्यापेक्षा ही वस्तुस्थिती आता साबित व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामध्ये असलेली कमेंट, त्याची वागण्याची पद्धत, आणि म्हणून काल देखील आम्ही सांगितलं की बाबा शिंदे साहेबांसाठी हा जो उपक्रम केलेला आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि हा नुसता राज्याच्या दृष्टीनं नाही, देशाच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे. आणि त्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी मला पालकमंत्री महोदयांनी, थोरात साहेबांनी, सावे साहेबांनी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
तर दिशा सालियन प्रकरणामध्ये एक नवीन अँगल समोर आलेला आहे. मालवणी पोलिसांनी एक क्लोजर रिपोर्ट दाखल केला होता. त्यामध्ये दिशा सालियन यांनी आत्महत्या केल्याचं स्पष्ट होतं आणि त्याचबरोबर तिची स्वतःची आर्थिक बाबींमुळे तिने आत्महत्या केली आणि तिच्या वडिलांचे एक्स्ट्रा मॅरिटल आत्महत्या केल्याचं त्या क्लोजर रिपोर्ट.
अफेअर होत.
याबद्दल आमची भूमिका ही स्पष्ट आहे की तिच्या वडिलांनी हायकोर्टामध्ये पिटिशन दाखल केलेलं आहे. त्या पिटिशनमध्ये जे त्यांच्याकडे एव्हिडन्स असतील, जे पुरावे असतील ते कोर्टामध्ये ते सादर करतील. पोलिसांनी काय रिपोर्ट दिला आहे त्याच्यापेक्षा त्यांनी रिपोर्ट दाखल केल्यानंतर कोर्ट जे काय आदेश सरकारला देईल त्या पद्धतीनं आम्ही कामकाज करू आणि पुढे जाऊ.
भरत गोगावले असं म्हणतात, सुनील तटकरे यांनी विधानसभा निवडणुकीत स्नेहल जगताप यांना मदत केली होती, या मदतीची परतफेड म्हणून राष्ट्रवादीत पक्षप्रवेश देण्यात आला.
आता
भरतशेठ गोगावले हे आमचे नेते आहेत, रायगडचे मंत्री आहेत. त्यांच्या निवडणुकीला नक्की काय झालं हे आमच्या दोघांपेक्षा तेच चांगलं सांगू शकतात. त्यामुळे त्यांच्याशी चर्चा केल्यानंतरच, कारण ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांच्यावर बोलणं उचित ठरेल.
संजय राऊत काही वेळापूर्वी असं म्हणाले की शिंदे गटाला अमित शहाच्या पलीकडे देश दिसतच नाही.
मला असं वाटतं की NDAचे नरेंद्र मोदी साहेब आणि अमित शहा साहेब हे लीडर आहेत. माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना केंद्र शासनानं अमितभाईंकडे जे जे प्रस्ताव आम्ही दिले त्याला केंद्र शासनानं भरीव निधी आम्हाला उपलब्ध करून दिला. त्याच्यामुळे केंद्रामध्ये लिडरशिप हे नरेंद्र मोदी साहेबांची, अमित शहा साहेबांची आहे. आम्ही शिवसेना आणि भाजप युतीमध्ये आहोत, त्याच्यामुळे महायुतीचे नेते म्हणून आम्ही त्यांचा निश्चितच आदर करतो.
वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा वाद पेटलाय. काल उद्धव ठाकरे म्हणाले की या संदर्भात समिती नेमून निर्णय घ्यावा, मात्र संभाजी ब्रिगेड म्हणते की 1 मेच्या आसपास आम्ही ते काढणार वाघ्या कुत्रा.
तर कोण काय म्हणतं ह्याच्यापेक्षा काल सांगण्यापेक्षा अगोदरच शासन म्हणून आम्ही सगळ्यांनीच असं सांगितलंय की त्याबाबत इतिहासकारांचं म्हणणं जाणून घेतलं पाहिजे, तज्ज्ञांना विचारलं पाहिजे. संभाजीराजेंनी आमच्या माहितीप्रमाणे एक पत्र माननीय मुख्यमंत्री महोदयांना दिलेलं आहे. मुख्यमंत्री महोदय इतिहासकारांशी चर्चा करतील. ज्या पद्धतीनं दोन्ही बाजूनं त्याचं महत्त्व सांगितलं, काय एका बाजूनं महत्त्व सांगितलं जात नाही आणि दुसऱ्या बाजूनं महत्त्व सांगितलं जात आहे, त्या दोन्ही लोकांना बोलून देवेंद्रजी योग्य तो निर्णय घेतील.
नितेश राणे ज्या पद्धतीने.